नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल होते. पुन्हा एकदा सगळ्यांचं पहाटेच्या वेळेस मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा गौरी गणपतीच्या अनंत चतुर्दशीच्या. आज काल माहिती आहे ना तुम्हाला गणपती विसर्जन झालं 5 दिवसाचं आणि आजचा नवीन दिवस पुन्हा उजाडलेला आहे. तर नवीन दिवसाच्या पुन्हा एकदा नवीन सकाळच्या खूप खूप शुभेच्छा आहेत मित्रांनो. तर आत्ता आपण निघालो एका ठिकाणी. दादू कुठे जायचं माहिती आहे ना आपल्याला? जयगड. जयगडला जायचा प्रवास जयगडचा आहे आजचा आणि माझ्यासोबत आहे तो माझा छोटा दादू. दादू ऐकार हाय बोल, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
मोठ्यान बोल.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ. दादूने सगळ्यांना शुभ सकाळ केलेला आहे. तर मित्रांनो आता निघालो आपण. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी बघायचं नाही, तुम्हाला नेहमी नेहमी तेच तेच सांगायची काही गरज नाही, ते नक्कीच तुम्ही कराल सबस्क्राईब. तर भेटूया आपण सरळ आत्ता व्हिडिओमध्येच आणि प्रवास आपला चालू करूया. सो आपण आलेलो आहे दाभोळ जेटीजवळ आणि सगळे आपलं मंडळी परिवार हा सोबत आहे आणि निखिलची गाडी पण आज या प्रवासासाठी आणलेली आहे. हा निखिल दादा आहे आमचा. हा चेहऱ्यावरती बघितलं ना हास्य, म्हणजे कुठल्याही वेळी कुठल्याही क्षणी अगदी कधीही बोलाल तरी तयार असतो. त्यामुळे निखिलची ड्रायव्हिंग सुद्धा मस्त आहे. आणि आता आपण आलोय दाभोळ जेटीकडे, हे बघा सगळेजण. आणि हा दाभोळ जेटीचा परिसर आहे सगळा परिसर आपला संपूर्ण इकडे जेटीजवळ पोहोचलेला आहे दाभोळ जेटी. आणि इथून आपल्याला प्रवास पुढे करायचा आहे. दादूने थोडा आईस्क्रीम घेतलेला आहे. दादू प्रवासात कंटाळला. दादू काय खातोय उगे? आमचा दादू ना आईस्क्रीम खातोय. आणि मित्रांनो जेटीचा प्रवास एक आनंदमय प्रवास आणि खूप वेगळंच वाटतं, कारण का आपण आता चाललोय जयगडला. सर्वजण आपला हा सहकुटुंब सहपरिवार आपल्या बरोबर दिसतो आणि आज आम्ही चाललोय जयगडला सुविधाच्या गावाला. प्रथमच आपल्या सुविधाचं गाव नवीन आणि आमच्यासाठी आम्ही म्हणजे नवीनच असणार आहे, आम्ही पाहुणेच असणार आहोत, म्हणजे आपल्यासाठी तिथे अनोळखीच असणार आहे. त्यामुळे जेटीमध्ये आता आम्ही आलेलो आहे आणि जेटीमधून जाणार आहोत. दादू कशाला आलाय?
आईस्क्रीम खायला.
आपण दुसऱ्या जेटीत आलेलो आहे. अगदी दाभोळची जेटी सोडली आणि ही गुहागरची जेटी आहे जे जयगडला जायचं आहे आणि त्याकरता 2 जेटी पकडून इकडे यावं लागतं. पुन्हा या याचा हा परिसर आहे पूर्ण जेटीचा. फायनली आपण नांदिवडे गावाजवळ येऊन पोहोचलो आहे आणि जरा म्हटलं हॉटेलमध्ये, कारण पोटात आग लागली ना, थोडासा नाश्ता करून टाकूया. इकडे सगळे आपली मंडळी बसलेली आहे आणि निखिल जरा गाडी लावून आलेला आहे खास करून, कारण पार्किंग झाली पाहिजे ना. आणि अजित वगैरे सगळेजण आम्ही आलेलो आहे. दादू अगदी आतुरतेने वाट बघतो. दादूला भूक लागलेली आहे मला वाटतं. दादू भूक लागली आहे, दीदी तुला, दीदीला पण लागली आहे.
हा, हे इथून पाय धुवून जायचं मंदिरात.
इथे हे काय? अच्छा, तर इथे आपण पाय धुवून नंदीच्या मुखातून पाणी येत आहे बघा. पवित्र होऊन जायचं तर या नंदीच्या मुखातून पाणी येत आहे बघा. तीर्थ म्हटलं जातं आणि पवित्र होऊन जाणार आहोत आपण. चरण शुद्ध करा. मित्रांनो, असं इथलं एक वैशिष्ट्य आहे की इथे सगळं चरण म्हणजे हातपाय धुवायचे आणि मगच पुढे दर्शन जायचं आहे. असं इथलं एक प्रतीक आहे या कराटेश्वरच्या मंदिराचं इथलं. तर दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे प्रतीक इथलं, नवीन जोडपं नवरा किंवा कोणी नवरा नवरी असतील, पती पत्नी, त्यांनी असं फिरून जायचं आहे या पाण्याच्या. तिकडून नाही जायचं, तिथूनही रस्ता आहे, पण इथून जाऊन अगदी विडा ठेवायचा आहे. हे बघा, इथे विडा ठेवायचा, कारण इथल्या देवाचं हे स्थान आहे आणि मान आहे, त्यामुळे इथे विडा ठेवून नमस्कार करायचा आहे या जलदेवतेला. जलदेवता बघा, इथे एवढ्या मोठ्या समुद्रात तिथे पाणी, हा आजूबाजूला समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये इथेच गोडं पाणी आहे. हे वैशिष्ट्य मात्र आहे खास करून या निसर्गाचं. जुने स्तंभ आहेत हे सगळे.
जुने जुने सगळं सगळं सगळं.
हे बघ, हा नवीन बनवलेला दिसतोय जरा. हा दगड बघा जुना कसा जांभा दगड आहे आणि याच्यावरती हा एक स्तंभ उभा केलेला आहे.
हो, फार जुने आहेत ते. हो, ते हो हो
1970ची ही तयार केलेली हे शंकराचं स्थान आहे जे कराटेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे या नांदिवडे गावाकडे, आणि त्या ठिकाणी आपण आलेलो आहे, दर्शन घेतोय.
70ची आहे ते. हा, तयार केली.
हे नागदेवता आहे बघा अगदी. तर मित्रांनो, इथलं वैशिष्ट्य आहे या इथलं मंदिर आहे, या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की हे इथलं शिवलिंग पाण्यातून वर आलेलं असं इथलं वैशिष्ट्य किंवा इथला इतिहास आहे पूर्वजांचा, आणि त्यामुळे पाण्यातून हे लिंग शिवलिंग वर आल्यामुळे त्याची इथे स्थापना करण्यात आलेली आहे कराटेश्वर मंदिराच्या ही. पहिला शनिवार येतो सोमवार. हात लावा, हां हां बस.
नको राहू दे.
राहू दे.
नको नको, राहू दे, राहू दे.
काका, इथे शिवलिंग म्हणजे हे पाण्यातून वर म्हणजे इथे समुद्राच्या ठिकाणी पाण्यातून वर आलेलं होतं का, कसं काय?
त्याची भरपूर कहाणी आहे.
अच्छा, इतिहास मोठा आहे.
ते समुद्रामध्ये, हे समुद्रामधले आहे, पण ते इकडे फेकले गेले.
हां. अच्छा, इकडं फेकले गेलेलं. हां, म्हणजे इतिहास मोठा आहे याचा भरपूर.
मच्छीमाराने. इतिहास मोठा आहे, मच्छीमाराने फेकले गेले.
मग हे मंदिर नंतर स्थापन केलेलं.
आता तुम्हाला थोडक्यात सांगतो.
हां.
इकडे पूर्वी जंगल कडा होता आणि ह्या समुद्रामध्ये मच्छीमारीसाठी खारवी यायची.
हां. हां.
त्या होडीवरती दोघे जण मामा आणि भाचा होता. तर त्यांना ते प्रत्येक टायमाला जाळ्यामध्ये तेच सापडायचे, मच्छी सापडायची नाही. तेव्हा त्याने ते रागाने वर फेकलं आणि वर फेकल्यानंतर ते ताबडतोब तिथेच होडी डुबाली. त्या दोघांच्याही शिला झाल्या. तिकडे गेल्यात तर पाणी सुकलेलं असेल तर समोर त्या शिला दिसतील, त्यांना मामावाची म्हणतात.
हां.
आणि त्या एक दोघांची गुरं यायची. आता थोडक्यात सांगतो, दोघांचं कुलदैवत म्हणतात ना, ते दोघांची गुरं यायची, त्या उड्या कड्यातून उतरून त्याच्यावरती धार सोडायची.
हां.
असं भरपूर इतिहास आहे.
असा इतिहास आहे त्याचा. बरं, ते
इथे बाहेर गेलात ना की असे मध्येच समुद्र आहे, ह्या साईडला दोन शिला दिसतील दगडाच्या, ते मावळे भाचे.
माऊलीबाचे बघायला मिळेल आता आपल्याला नाही तिथे पाणी सुकलेलं असेल तर.
पाणी सुकलेलं असेल तर भेटेल.
तर बघितलात मित्रांनो, थोडक्यात इतिहास आपल्या इथल्या पुजारीने आपल्याला सांगितलेला आहे. आपण कराटेश्वरचं दर्शन घेतलं आणि गावाच्या अगदी आतमध्ये शिरताना सीमेवरच घराच्या इथे जाताना हे आहे त्या चंडिका देवीचं मंदिर आहे. आणि चंडिका देवीचा दाभोळ चंडिका देवीला मला वाटतं इकडे आलेलं आहे, तिचं एक प्रतीक म्हणून, रूप म्हणून आज आपण आलेलो आहोत. स्थानी हे अगदी जुनं, हेही सुद्धा कौलारू मंदिर आहे, जुन्या पद्धतीचं अगदी वसलेलं आहे सगळीकडे. फक्त आपण पालखी सुद्धा आहे चंडिका देवीची, मला वाटतं इकडे पालखीचा सुद्धा उत्सव असतो. शिमग्यानिमित्त उत्सव कदाचित असेल पालखीचा, सवा जाणीव दिसून येत आहे. आणि हे दर्शन घेण्यासाठी हे सगळे कालभैरव वगैरे सगळं बसलेले आहेत, कारण चंडिकेचं रूप म्हणजे पार्वती मातेचं आणि त्या ठिकाणी बसलेला हा कालभैरव असतोच. समईसाठी हा एक बनवलेला एक विशिष्ट प्रकारचा वेगळ्या प्रकारचा अगदी साचा आहे. घुमटाप्रमाणे लाकडी घर बनवलेलं आहे या बत्तीसाठी, ज्योत जळण्यासाठी. आणि आतमध्ये ज्योत सुद्धा चालू आहे बघा. नंदा भाऊजाई काय मागतायत बघूया. सुविधाच्या घरी पोचलेलं आहे. सुविधाचा गाव हा या. आणि आजूबाजूला ही आमराई वसलेली, नारळाची आणि पोपळ्याची, नारळाची झाडं आणि या आंब्याची झाडं, हापूस आंब्याची झाडं वसलेली या गर्द झाडीमध्ये हा लपलेला छोटासा गाव आणि ही जुन्या पद्धतीची घरं आपल्याला अगदी पाहायला मिळतात सुविधाच्या इकडे. तर आम्ही आत्ता आलो आहे हे काय बागवाडी नांदिवडे हा गाव आहे आणि नांदिवडे गावातला हा बागवाडी बागेप्रमाणेच फुललेली दिसते अगदी.
इकडं उभी राहते.
ही सरबरी बरोबर होता उभा. आणि या सरबरीतच आहे वाटतं.
समुद्राच्या या किनारी हा वसलेला हा कराटेश्वरचा मंदिर आहे. तर आलोय आपण जय विनायक मंदिराकडे. गणपतीपुळेच्या इकडेच आहे जवळपास आणि त्याच्या दर्शनासाठी योगायोगाने या निमित्ताने आपण जयगडला आलो आणि त्या निमित्ताने इकडे आलो आहे. तळाव आहे छोटासा आणि मासे पण दिसतात आपल्याला बऱ्यापैकी. बघा, वेगवेगळ्या रंगाचे मासे सोडलेले आहेत या जय विनायक मंदिराकडे. आहे किल्ल्यावरती जयगड किल्ला जुना शिवाजी महाराजांच्या काळात हा बांधलेला असेल आणि त्यापासून नंतर त्याची डागडुजी झालेली दिसत नाही. पाहतोय आपण अगदी किती जुना आहे किल्ला. याच्यावरती अगदी याचं सगळं दगडी बांधकाम जे केलेलं आहे, जुनं बांधकाम अजूनही हललेलं नाही. आपण केलेलं बांधकाम किती दिवसात हलतं हे आपल्यालाच माहिती आहे. यामध्ये आपण प्रवेश केलेला आहे आतमध्ये. पूर्वीचं रक्षक स्थान होतं आणि ही किल्ल्याची रचना पाहायला मिळते आपल्याला संपूर्ण. थोडासा ओबडधोबड झालेला आहे, तटबंदी कोसळलेली पाहायला मिळते आपल्याला. हे बघा. तर दादू आलेला आहे गडावरती. दादू गडावरती आलायस ना? होय. कुठला गड आहे रे? जयगड. काय नाव आहे? जयगड. हां, हा जयगड किल्ल्याचा वरील भाग आहे. जयगड किल्ला आपला जुना आहे किल्ला आणि आम्ही आत्ता आलेलो आहे जयगड किल्ल्यावरती. एकदम ना तो हा बघ.